आता तुम्हीच म्हणाला ना, ते बोट धरून साहेबांचे, असे कित्येक लोक साहेबांचं बोट, सगळीच दाहीच्या दाही बोटं धरून आलेली आहेत, ते सोडून गेले. आता करायचं काय त्याला? तरी साहेबांच्या बरोबर बाकी 100 बोटं आहेतच ना अजून, बाकीचे सगळे आमची सर्वसामान्य जनता आहेच ना साहेबांच्या सोबत.
साधारणतः इंदापूर आणि बारामती या दोन विधानसभा मतदारसंघाबद्दल तुमचं नेमकं आता काय हो असं गेसिंग काय आहे?
गेसिंग काही नाही, दोन्ही इंदापूर आणि बारामतीमध्ये दोन्ही आमचे उमेदवार ताकदीने लढतायत आणि 100% निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे.
आणि प्रत्येक गावागावामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये फिरत आहोत. आज जर आपण बघितलं तर इंदापूर निर्माण झालेला आहे. आता खऱ्या अर्थाने ही निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली आहे आणि जनतेमध्येच एक उद्रेक निर्माण होताना आपल्या अख्ख्या इंदापूर तालुक्यामध्ये दिसतोय. काकी, मागच्या 10 वर्षामध्ये इंदापूर तालुक्याचे जे विद्यमान लोकप्रतिनिधी होते त्यांनी या तालुक्यामध्ये
ज्याने आता एक फोटो काढला माझा.